कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अखेर 7 वर्षांनी अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाचा निकाल. पनवेल सत्र न्यायालयाने आरोपीला दिली जन्मठेपेची शिक्षा. महाड म्हाप्रळ रस्ता पूर्ण होण्यास अजून किती वर्ष? अपूर्ण रस्त्यामुळे वाहन चालक संतप्त. माझे कोकणच्या बातमीचा इम्पॅक्ट. तळा शहरातील CCTV कॅमेरे तात्काळ सुरू. आणि विवाहितेचे 4 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास. CCTV फुटेजमधून देखील धागेदोरे लागले नाहीत हाती. पाहुयात सविस्तर वृत्त. 2016मध्ये देश हादरवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा अखेर आज पनवेल सत्र न्यायालयात निकाल लागलाय. माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बिद्रे कुटुंबियांना न्याय मिळाला असून कोर्टाच्या या निर्णयामुळे समाजात एक महत्त्वपूर्ण संदेश गेला आहे. तसेच यामध्ये आरोपी क्रमांक 3 आणि 4 महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना कलम 201 नुसार दोषी ठरवत 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र हा खटला गेली 7 वर्ष सुरू असल्यानं दोन्ही आरोपींना शिक्षा भोगली असल्यानं न्यायाधीश पालदेवार यांनी आज सोडलंय. या घटनेने पोलीस खात्यातील अत्यंत अंतर्गत संबंध, शक्तीचा गैरवापर आणि महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षेच्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. अश्विनी बिद्रे हत्याकांड केवळ एका व्यक्तीचा खून नसून तो पोलीस यंत्रणेतील सडलेल्या व्यवस्थेचं दर्शन घडवतोय. या निकालानंतर सरकारी वकील प्रदीप घरत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
कोर्टाने प्रमुख आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर त्यांनी जे गुन्हे केलेले आहेत इतर कलमांखाली, त्याखाली सुद्धा त्याला वेगवेगळ्या शिक्षा आणि प्रत्येक कलमाखाली त्याला दंडाची शिक्षासुद्धा माननीय न्यायालयाने दिलेली आहे. साधारणपणे 7 ते 8 कलमांखाली त्याला दोषी धरण्यात आलेला आहे आणि त्याला 3,000पासून 20,000पर्यंत प्रत्येक कलमाखाली वेगवेगळ्या प्रकारचे दंड ठोठावण्यात आलेले आहेत. आणि इतर जे 2 आरोपी आहेत त्यांना मॅक्झिमम शिक्षा 7 वर्ष असल्यामुळे त्यांनासुद्धा मॅक्झिमम 7 वर्षाची शिक्षा दिलेली आहे. की आम्ही ज्या वेळेला जर या खटल्याला यश मिळालं असेल तर ते काय मोठा तीर मारलेला नाही आहे, कारण माझा असा विश्वास आहे की आपण आपलं काम करायचं, फक्त जो काय निर्णय असेल तो काय माझ्या हातात नाही. त्यामुळे त्यात जर तो निर्णय माझ्या बाजूने झाला तर मला समाधान निश्चित आहे, पण त्यात मोठा काय विजय किंवा मी फक्त त्यांचं मन मोडू नये, त्यांना एवढा जर माझ्याविषयी काय आदर असेल आणि त्यांची इच्छा, त्याच्यामुळे मी हा फेटा बांधला आणि म्हणून मी तो अजून काढलेला पण नाही.
पोलीस दलात लेडी सिंघम अशी ओळख असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता अल्फान्सो यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा सर्व तपास करण्यात आला होता. पनवेल सत्र न्यायालयाने आज निकाल दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता अल्फान्सो यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
हे टीमवर्क होतं. नवी मुंबईचे पण आता माझ्याबरोबर राऊत साहेब आहेत, ते पण या केसमधले IO आहेत, मी टेक्निकल IO आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती. आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे. त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि 2 वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर ह्याच्यामध्ये माझा पार्ट असा होता की जे ह्याच्यामधले टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि त्याच्यामध्ये CDR, GPS location, Google timeline location, body शोधण्यासाठी केलेलं water scanning, under water investigation आणि त्याबरोबरच लँग्वेजसाठी एक लिंग्विस्टिक ओपिनियन, अशा बऱ्याचशा टेक्निकली गोष्टी याच्यामध्ये आम्ही डिस्कवर केलेल्या आहेत आणि मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे.
या मोठ्या प्रतीक्षेनंतर अश्विनी बिद्रे यांच्या खुन्यांना शिक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर अश्विनी बिद्रे यांचे पती राजू गोरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे. पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला, पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरेपासून ते निलेश राऊतपर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये 428 खाली जे या आरोपीला जन्मठेप झाल्या त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे. कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्याबाबतीत जाणीवपूर्वक बोलतो. कारण असं आहे की त्यांनी ह्या चार्जशीटमध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत, कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो तो त्यांचा अधिकार आहे, पण हे जे तपास अधिकारी आहेत, एक्सेप्ट अल्फान्सो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल, नवी मुंबई क्राईम ब्रँचचे इतर अधिकारी पण आहेत जे की ह्यामध्ये कॉन्स्टेबलपासून PSI असतील, API असतील, यांनीही खूप योगदान दिले. पण जे वरिष्ठ आहेत जे हेमंत नगराळ्याचे चाटुगिरी करत होते, हेमंत नगराळ्याच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगराळ्यांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं त्यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला, पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये घरत साहेबांनी ही पराकाष्ठा केली. आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती. त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला. आम्ही कोल्हापूरकर, हातकणंगलेकर या दोन जोडगुळींचा, हे दोन अनमोल रत्न आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये जे आम्हाला न्याय देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा आम्ही हा सत्कार करतो.
पनवेल सत्र न्यायालयाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली असून यावर अभय कुरुंदकरचे वकील प्रसाद पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
या अश्विनी बिद्रे खून खटल्यामध्ये आरोपी नंबर 2 राजू पाटील, ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे 2 नंबरचे आरोपी होते आणि त्यांच्याविरुद्ध असा आरोप होता की त्यांनी अभय कुरुंदकर आरोपी नंबर 1 यांनी अश्विनी बिद्रेचा खून करण्याचा जो कट केला होता त्या कटामध्ये त्यांचा सहभाग होता, अशा स्वरूपाचा आरोप राजू पाटील यांच्याविरुद्ध होता. आणि अभय कुरुंदकर यांना अटक झाल्यानंतर काही दिवसातच लगेच त्यांना 10 डिसेंबर 2017ला अटक झाली होती आणि या खटल्याचा अंतिम निकाल होईपर्यंत आरोपी राजू पाटील हे तुरुंगामध्ये होते, त्यांना जामीन मिळालेला नव्हता. परंतु खटल्याचा अंतिम निकाल झाल्यानंतर आरोपी नंबर 2 यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध झालेला नाही असा निष्कर्ष कोर्टाने काढून राजू पाटील यांना निर्दोष मुक्त केलेला आहे आणि त्यांची तुरुंगातून सुटका झालेली आहे. आरोपी नंबर 1 यांनी खून केला याबद्दलचा आरोप त्यांच्याविरुद्ध सिद्ध झाला असं नुकतंच कोर्टाने जाहीर करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा आणि इतर जे काही आरोप त्यांच्याविरुद्ध होते त्याबद्दल इतर कलमांखाली देखील शिक्षा सुनावलेली आहे आणि ती सर्व एकत्र त्यांनी भोगायची आहे.
तर अश्विनी बिद्रे हत्याकांडाचे पहिले तपास अधिकारी निलेश राऊत यांनी देखील या महत्त्वाच्या निकालानंतर माध्यमांशी संवाद साधत प्रतिक्रिया दिली.
या गुन्ह्यामध्ये माझ्याविरुद्ध एक पण ठप्पा ठेवलेला नाही आहे. मी हा गुन्हा उघडकीस आणला आहे. मी पूर्ण सचोटीने आणि मेहनत करून हा गुन्हा मी उघडकीस आणलेला आहे. ACP Nalawade साहेबांनी 364मध्ये चार्जशीट पुटअप केल्यानंतर सदरचा तपास आल्यानंतर मी बाकी 2 आरोपींना अटक केल्यानंतर अश्विनी बेंद्रेचा मर्डर झाला हे मी प्रूव्ह हे केलं, सिद्ध केलं आणि 302 कलम मी वाढवण्यात आलेला आहे. आणि सगळ्या आरोपींविरुद्ध, चारही आरोपींविरुद्ध मी कोर्टामध्ये दोषारोप पत्र सादर केलेले आहे आणि माझ्याविरुद्ध कोर्टाने एक पण ताशेरे ओढलेले नाही आणि सातही साहेबांनी माझी कोर्टामध्ये स्तुती केलेली आहे, जज साहेबांनी.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातून म्हाप्रळपासून पंढरपूरपर्यंत जाणारा मार्ग हा पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात होता, मात्र सध्या तो महामार्ग बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आलाय. म्हाप्रळ पंढरपूर यातील वरंधा घाट ते म्हाप्रळ दरम्यान सुमारे 82 किलोमीटरचा मार्ग होत आहे. महाड तालुक्यातील शिरगाव ते तुडील या जवळपास 9 किलोमीटर दरम्यान संपूर्ण रस्ता खोदून ठेवण्यात आला. या टप्प्यामध्ये 1% देखील काँक्रिटीकरणाचं काम झालेलं नाही. तुडील गावापासून पुढे साधारणतः 2 किलोमीटर अंतरापर्यंत अत्यंत खराब रस्त्यामुळे डांबरीकरण करण्यात आलंय.
पुढे रोहन गावापासून चिंभावेपर्यंत देखील रस्त्याचं काम कमी अधिक प्रमाणात झालंय. वराठी गावापासून पुढे गोमेंडीपर्यंत देखील खडी पसरवून ठेवण्यात आली आहे. गोमेंडी गावापासून म्हापरळपर्यंत एकेरी कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे. राजेवाडी गावापासून वरंधापर्यंत देखील अद्याप टप्प्याटप्प्यात काम सुरू आहे. 3 वर्षांपासून हे काम अशाच पद्धतीनं सुरू असल्याने स्थानिक ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. शासनाचे अभियंता आणि स्थानिक लोकप्रतिनिधी देखील अशा कामचुकार ठेकेदारांना पाठबळ देत असल्याचं आता बोललं जात आहे. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील बंद CCTV कॅमेऱ्यांबाबत मुख्याधिकारी मनीषा वजाळे या ॲक्शन मोडवर आल्या असून नगरपंचायत प्रशासनाकडून शहरातील 4 CCTV कॅमेरे तात्काळ सुरू करण्यात आले. तसेच उर्वरित CCTV कॅमेऱ्यांसाठी मागणी करण्यात आली आहे. तळा शहरात बंद अवस्थेत असलेल्या CCTV कॅमेऱ्यांमुळे गुन्हेगारी फोफावली असून CCTV कॅमेऱ्यांअभावी गुन्हेगारीत वाढ झाल्याचं निदर्शनास आलं. चेन स्नॅचिंग, दुकानफोडी, अल्पवयीन मुलींवर अत्याचार अशा विविध घटना घडल्या असताना केवळ CCTV कॅमेरे बंद असल्यामुळे मुख्य आरोपीपर्यंत पोहोचणे पोलिसांना कठीण होऊन बसले. याबाबत प्रसारमाध्यमांसह सर्वच स्तरातून शहरातील CCTV कॅमेरे सुरू करण्याची मागणी जोर धरू लागल्यानं याची दखल घेऊन तळा नगरपंचायतच्या मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांच्या आदेशानं शहरातील 4 CCTV कॅमेरे तात्काळ सुरू करण्यात आले असून शहरातील बहुतांश भागात CCTV कॅमेरे मिळावेत अशी मागणी देखील नगरपंचायत प्रशासनाकडून पत्राद्वारे करण्यात आली आहे. यामुळे शहरातील गुन्हेगारीला काही प्रमाणात का होईना आळा बसणार असून एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्यास CCTV कॅमेऱ्यांमुळे आरोपीला पकडणे पोलिसांना देखील शक्य होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील वाणीपेठ येथील एका नारळाच्या दुकानात नारळ खरेदी करत असताना बाजूला ठेवलेल्या पर्समधील अंदाजे 4 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांवर 2 महिलांनी डल्ला मारल्याची घटना शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. दागिने असलेली पर्स चोरीला गेल्याचं निदर्शनास येताच धक्का बसलेल्या विवाहितेने पोलीस ठाणे गाठत घडलेला प्रकार कथन केलाय. पोलिसांनीही CCTV footage तपासले असता काहीच धागेदोरे हाती लागले नसल्याचं समजतंय. मुरडे येथील सायली बडबे या बोरघर येथे माहेरी एका विवाह सोहळ्यास जाण्यासाठी खेड येथील बाजारपेठेत साहित्य खरेदीसाठी आल्या होत्या. वाणीपेठ येथील एका दुकानात नारळ खरेदी करतेवेळी त्यांनी त्यांची पर्स बाजूला ठेवली होती. त्या नारळ खरेदीत मग्न असल्याची संधी साधत तेथे उभ्या असलेल्या 2 महिलांनी सोन्याच्या दागिने असलेल्या पर्ससह लागलीच पोबारा केला. विवाहितेच्या पर्समध्ये 3 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह मंगळसूत्र, सोनसाखळी आणि इतर असा अंदाजे 4 लाखांच्या आसपास ऐवज होता. विवाहितेने 2 अज्ञात महिलांच्या दिलेल्या वर्णनानुसार पोलिसांनी लगतचे CCTV तपासले, मात्र यातून काहीच निष्पन्न झाले नाही.
दादागिरी, दहशत, खून, मारामाऱ्या, जाळपोळ, बलात्कार, भ्रष्टाचार यामुळे 2014 पूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात बदनाम होता. अनेक खून पचवले जात होते. हे सगळे पाप narayan rane आणि त्यांचे गुंडगिरी करणारे कार्यकर्ते यांचे होते. 2014 नंतर ही परिस्थिती 2024 पर्यंत बदलली आणि सिंधुदुर्ग जिल्हा सुसंस्कृत लोकांचा जिल्हा अशी प्रतिमा तयार झाली होती. मात्र नारायण राणेंच्या कुटुंबाच्या हाती सत्ता आल्यानंतर पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा गुंडांचा, हत्यारांचा जिल्हा म्हणून जुन्या मार्गावर जातोय का, असा कडक सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी उपस्थित केला आहे.
पूर्वी बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा या हत्येकरूंचा पोशिंदा झाला होता. आता पुनश्च एकदा दुर्दैवाने सिंधुदुर्गवासियांच्या दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकाच घराण्याच्या हातात ही सत्ता आल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हत्या करू बिना परवानगी बंदुका वापरणारे दरोडेखोर, त्याचबरोबर लोकांचा छळवाद करणारे हे गुंड, लोकांना लुटणारे ठेकेदार आणि अशा पद्धतीने एक स्वैराचार माजवणारे जी काय अपप्रवृत्ती आहे ह्या जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा उभी राहायला पाहते. त्याचा बिमोड सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करण्याची आवश्यकता आहे.
सिंधुदुर्गात पसरत असलेल्या दहशतीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आवाज उठवला आणि आपण जिवंत असल्याचं वैभव नाईक यांनी दाखवून दिल्याची प्रतिक्रिया माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
सुदैवाने आमचे वैभवराव नाईक यांनी ह्या दहशतीच्या विरोधात खूप चांगल्या पद्धतीने आवाज उठवलेला आहे. मग तो कुडाळचा सिद्धिविनायक बिडवलकरचा झालेली किडनॅपिंग आणि हत्या, त्यानंतर काल सावडाव येथे झालेले वैभव सावंत आणि त्यांच्या पत्नी यांना झालेली अत्यंत क्रूरपणाची ती मारहाण, या विरोधात आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि खास करून माननीय वैभव नाईक यांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने एक आवाज उठवला गेला आणि ह्या जिल्हा किंवा ह्या जिल्ह्यातली आम्ही जिल्हावासीय जे आहोत हे अद्याप अजूनही मेलेल्या अवस्थेत नाही, आम्ही जिवंत आहोत. त्यामुळे ही दादागिरी, ही गुंडगिरी आम्ही उजेडात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा पद्धतीचा खणखणीत इशारा माननीय वैभव नाईक यांनी आपल्या मागच्या 15 दिवसामध्ये दाखवून दिलेला आहे.
तर narayan rane केंद्रात असून देखील त्यांना चिपी विमान सेवेबाबत गांभीर्य नसून मी चिपी विमानतळासाठी माझे प्रयत्न पूर्ण करणार आणि सुरूच ठेवणार अशी प्रतिक्रिया माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
बघा, चिपी विमानतळाकडून सुरू झालेली चिपी ते मुंबई ही विमानसेवा ही 26 ऑगस्टपासून बंद पडली. केंद्र शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे. मी त्यावेळेला प्रयत्न करून ती सेवा सुरू करून घेतली होती, पण दुर्दैवाने केंद्रामधचं प्रतिनिधित्व करणारे, या जिल्ह्याचं केंद्रामध्ये प्रतिनिधित्व करणारे नारायणराव राणे यांना ह्या विषयाची गांभीर्य तर नाहीत, पण कदाचित आठवणसुद्धा नसेल. पण मी माझा मात्र प्रयत्न कमी करू केले दिले नाहीत. मी माझा सातत्याने पाठपुरावा चालू आहे.
आमदार निलेश राणेंवर टीका करणाऱ्यांना मंत्री उदय सामंत यांनी फटकारलंय. एखादी व्यक्ती चांगलं काम करायला लागल्यानंतर त्या व्यक्तीचे राजकीय शत्रू वाढतात, अशी परिस्थिती कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या बाबतीत होत असल्याचं मंत्री सामंत म्हणाले.
एखादी व्यक्ती चांगलं काम करायला लागल्यानंतर त्याचे राजकीय शत्रू वाढतात, ती परिस्थिती निलेशजींच्या बाबतीमध्ये या सिंधुदुर्गामध्ये होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं निलेशजी त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करतायत. अन्यायाची चीड असल्यामुळे ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या बाजूने ते उभे राहतात आणि काही लोकांना हे नकोय आणि ज्यांना हे नकोय त्यांना असं वाटतं की असे आरोप प्रत्यारोप केल्यानंतर निलेश राणे यांच्या कामाची स्पीड कमी येईल, परंतु याच्यातनं अजून ते ऊर्जा घेतील आणि डबल स्पीडनं काम करतील याची आम्हाला खात्री आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात संघटनात्मक बांधणी झाली पाहिजे. शिवसेना पक्ष सदस्य नोंदणी करून उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे हात बळकट केले पाहिजेत. योग्य नियोजन केले तर सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला होईल, असे प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख तथा उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
eknath shinde साहेबांचा दौरा आभार मानण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 24 तारखेला आहे. हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक त्या कार्यक्रमाला सभेला उपस्थित राहतील. दीपकभाई केसरकर, निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आमचे दत्ताशेठ सामंत, संजय आंग्रे हे सगळे पदाधिकारी आमचे तालुका प्रमुख कामाला लागलेले आहेत. सभासद नोंदणीचा आढावा आणि सभेची तयारी यासाठी संपर्क मंत्री म्हणून आज मी सिंधुदुर्गामध्ये आहे. मला खात्री आहे की फार मोठ्या ताकदीनं आमचे सगळेच नेते सिंधुदुर्गचे eknath shinde साहेबांचं स्वागत करतील आणि शिवसेना ही सिंधुदुर्गामध्ये एक नंबरला आहे हे दाखवून देतील, ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुखपदी सहदेव बेटकर यांची निवड करण्यात आली आहे, तर उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी बाळाराम खेडेकर आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी दत्ता कदम यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात मुजीब रुमाणे दापोली विधानसभा मतदारसंघासाठी विधानसभा प्रमुख, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, खेड शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, जितेंद्र दवंडे यांना मंडणगड तालुका संघटकपदी निवडण्यात आले आहे. दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यात रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक आणि प्रभारी उपजिल्हा प्रमुख संतोष खेराडे जिल्हा संघटक, अशोक सकरे विधानसभा प्रमुख, रामचंद्र सरवणकर विधानसभा संघटक, जयेश चव्हाण सहसंपर्क प्रमुख, अनाजी गोठम उपतालुका प्रमुख अशी नियुक्ती करण्यात आली आहे. पूर्वी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर होते, त्यांच्या जागी सहदेव बेटकर यांची नियुक्ती झाली आहे. तर प्रभारी दक्षिण जिल्हा प्रमुख दत्ता कदम यांना पदावर कायम करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील रिंगणे गावचे सुपुत्र लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळ ट्रस्टचे सचिव सुधीर साळवी यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल रत्नागिरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दत्ता कदम यांनी अभिनंदन केलं आहे. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील 48 वर्षांच्या श्रावणी चंद्रशेखर शिंदे या 1 वर्षाच्या असताना तापात उजव्या पायाला पोलिओ झाला. आईनं खूप कष्टानं संगोपन केलं. श्रावणी यांचे वडील त्या जन्माला येण्याआधीच निधन पावले होते. लहानपणी आई श्रावणीला उचलून शाळेत घेऊन जायची, आणायची. 7वीपर्यंत कसेतरी शिक्षण पूर्ण केले. 2008 साली चंद्रशेखर शिंदे यांच्याशी श्रावणी यांचा विवाह झाला. ते बेकरीमध्ये काम करायचे. एक मुलगी झाली आणि 2010 साली अचानक त्यांचे पती कुठेतरी निघून गेले. मुलगी हिंदवी आता 14 वर्षांची आहे. श्रावणी एकट्याच मुलीचा सांभाळ करतात. शिलाई मशीनवर थोडंफार काम करतात. साडीला फॉल बिडिंग करून आणि खाद्यपदार्थ विक्री करून उदरनिर्वाह चालवतात. 2020 साली श्रावणीची आई निधन पावली. तिचा आधारच निघून गेला. श्रावणी यांना काठी घेऊन चालताना चांगल्या डाव्या पायाच्या गुडघ्यावर हात ठेवून चालावे लागे. त्यामुळे गुडघ्यावर प्रेशर येऊन तिथे फ्रॅक्चर झाले. त्यांचे 2020 साली ऑपरेशन झाले. आता चालण्यावर बंधन येऊ लागले आहेत. फार लांब चालणे शक्य नसल्यानं व्हीलचेअर वापरावी लागते. RHP foundation Ratnagiri यांच्या मदतीने आणि अल्टियस कंपनीच्या सहकार्यानं न्यासिओ संस्था चेंबूर यांच्या साहाय्याने श्रावणी शिंदे यांना निओ मोशन गाडी मिळाली आहे. या निओ मोशन गाडीमुळे त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होणार आहेत. ती पूर्णतः सेल्फ डिपेंडंट बनणार आहे. श्रावणी आणि त्यांच्या कुटुंबियांनी RHP foundation आणि इतर सर्वांचेच मनापासून आभार मानले आहेत. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.